जिल्ह्यातील तृतीय पंथी यांना संजय गांधी निराधार योजना घरकुल योजना मतदान ओळखपत्र आधार कार्ड रेशन कार्ड स्वयंरोजगारासाठीच्या योजना बचत गटांना आर्थिक सहाय्य आणि इतर विविध कल्याणकारी योजनांचा लाभ देण्यासाठी नंदुरबार येथे जिल्हास्तरीय शिबिराचे आयोजन करण्यात आले होते या शिबिराचे उद्घाटन जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांच्या हस्ते करण्यात आले यावेळी समाज कल्याण सहाय्यक आयुक्त सुंदर सिंग वसावे समाज कल्याण निरीक्षक विवेक चव्हाण उपस्थित होते राज्यातील तृतीय पंथीय समाज घटकांच्या सर्वांगीण उन्नतीसाठी आणि त्यांना समाजाच्या विकास प्रवाहात आणण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करणार केंद्र शासनाने तृतीय पंथीयांचे हक्कांचे संरक्षण व कल्याण अधिनियम व महाराष्ट्र राज्याचे तृतीय पंथीयांसाठी धोरण दोन हजार चोवीस जाहीर केले आहे राज्य शासनाने हे अधिनियम व नियम स्वीकारले आहेत जिल्ह्यातील ज्या तृतीयपंथी व्यक्तींकडे आधार कार्ड पॅन कार्ड इतर आवश्यक कागदपत्र नसतील त्यांना इथे उपलब्ध करून देण्यात येईल त्यासोबत आरोग्य तपासणी देखील करण्यात येणार आहे तृतीयपंथीय ये नागरिकांनी फक्त सर्टिफिकेट व कागदपत्रांपुरताच न राहता त्यांना रोजगाराचे साधन देखील उपलब्ध करता यावे यासाठी उपस्थित तृतीयपंथी नागरिकांची स्किल मॅपिंग घेण्यात येईल जेणेकरून बचत गटाच्या माध्यमातून तृतीयपंथी नागरिकांनाही रोजगाराचे साधन उपलब्ध होईल व मुख्य प्रवाहात येतील विद्यार्थी असतील त्यांना चांगल्या दर्जाचे शिक्षण देऊन शैक्षणिक प्रवाहात आणण्याचे देखील आपण प्रयत्न करू पुढील दहा वर्षात तृतीयपंथी नागरिक मुख्य प्रवाहात येण्यासाठी आपण प्रयत्न करू असे जिल्हाधिकारी डॉ मिताली शेठी यांनी बोलताना सांगितले आहे काही पण पुढे साठी मला असं वाटते की जोपर्यंत आम्ही तो आधारभूत सॉलिड फाउंडेशन नाही केला तोपर्यंत पुढे कोणता पण काम केलं की तो असं वाटणार एक पहिला असा मी ग्राख्य धरते मी चुकते की नाही हे मला सांगता येत नाही भरपूर ऑर्गनायझेशन आणि याला इंग्लिश मध्ये आम्ही डिझाईन म्हणतो की आम्ही जेव्हा कोणती पण गोष्टी करतो आम्ही असं नाही सांगत की आम्ही हा ऑर्गनाईज केलाय आणि तुम्ही अतिथी म्हणून या आम्ही सांगतो की आमच्या सोबत याची तयारी करा आणि त्याला डिझायनिंग मध्ये मध्ये आपण असं म्हणतो की तुम्ही आमच्याचे पुढे तृतीय पंथांसाठी या जिल्ह्यात आपण काय काय करू शकतो त्याची तयारी कशी केली पाहिजे याचं निर्माण पण को डिझाईन म्हणजे आपण सर्वांनी मिळून निर्माण केलं पाहिजे आणि सगळ्यात मोठी गोष्ट मी जर आज तुम्ही म्हणून तिथे ओळख म्हणून तुम्ही आम्हाला स्थापित करताय पण पहिली गोष्ट ही येते की आधार कार्ड पॅन कार्ड आता तुम्ही जसं मला बोलले बरेच आमचे लोक अशी आहेत त्यांच्याजवळ कुठलाही पुरावा नाही ठीक आहे त्यांना आधार आणि पॅन कस द्यायचं कारण की आधार सगळ्याच गोष्टी लागतात पण आमच्या बऱ्याच लोकांकडे तस काही नसतं कारण की ज्यावेळेस आम्ही घराच्या बाहेर जातो किंवा काढले जातो तेव्हा आम्हाला पण डॉक्युमेंट नाही का आम्हाला असंच बाहेर यावं लागतं म्हणून प्लीज मी तुम्हाला रिक्वेस्ट करते जर ता नसेल ताशी तरतूद करा की आम्हाला त्या सुविधा भेटल्या पाहिजे इथं आपण बऱ्याच गोष्टी बोलणार ठीक आहे त्या धर्तीमध्ये बऱ्याच गोष्टी बोलल्या जातात पण त्याच्यानंतर जे जेव्हा आम्ही समाजात वावरतो त्या समाजामध्ये काय प्रॉब्लेम्स होतात काय नाही होत ते आम्हाला माहिती बरेचसे लोक विचारतात तुमच्याकडे सर्टिफिकेट तुम आहे का तुम्ही खरंच कोणती आहेत का बऱ्याच गोष्टी अशा असतात आणि